खूप दिवस झाले कविता ओतप्रोत भरून आहे आत. खूप दिवस झाले कविता ओतप्रोत भरून आहे आत. शीग लावलेल्या कणगीप्रमाणे गच्च भरून आहे मनाचा गाभारा काठोकाठ. खूप दिवस झाले कविता ओतप्रोत भरून आहे आत. हल्ली खूप भीती वाटायला लागली आहे. हल्ली खूप भीती वाटायला लागली आहे. फाटशी ही कणगी फुटेल, आतलं धन बाहेर येईल, विखुरलं जाईल. आतला हा कोलाहल, तगमग, तळमळ, जळमळ, मळमळ, कळवळ, चळवळ सारं सारं बाहेर येईल. खूप दिवस झालं भीती वाटायला लागली आहे. फट्टशी ही कणगी फुटेल, आतलं धन बाहेर येईल, विखुरलं जाईल. आतला हा कोलाहल, तगमग, तळमळ, जळमळ, मळमळ, कळमळ, चळवळ सारं सारं बाहेर येईल. प्रेम, दगा, विरह, वासना, जन्म, मृत्यू आणि उपासना कशा कशाची करू याचना. प्रेम, दगा, विरह, वासना, जन्म, मृत्यू आणि उपासना कशा कशाची करू याचना. झाड, झुडप, नदी, नाले. झाड, झुडप, नदी, नाले, देश विकणारे भडवे साले, सत्तेचे हे भुकेले भाडखाऊ दलाल. सत्तेचे हे भुकेले भाडखाऊ दलाल, मुक्या जीवांसहित होणारे गोरगरिबांचे हाल. आणि जाब विचारायला गेल्यावर आडवी येणारी जात.